नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. सध्या या चॅनलवर आपण समर्थ रामदासांचे Mamanache Shlok आणि त्यानुरूप गोष्टी पाहत आहोत. समर्थांनी खरोखर मन घडवण्याचं काम या प्रत्येक श्लोकातून केलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक सव्वीस. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. श्रीराम. मानवी जीवनात सुख आणि दुःख हे दोन्ही अनुभवावेच लागतात. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना, अगदी अवतारी पुरुषांनासुद्धा दुःखाला सामोरं जावं लागतं. दुःख आले की माणूस घाबरून जातो, होरपळून निघतो. आणि ही शोकांतिका टाळण्यासाठी माणसाने भगवंतावर विश्वास ठेवून त्याची भक्ती करावी, प्रपंचाची काळजी करू नये, असंच या श्लोकात samarth Ramdas म्हणतात. समाजामध्ये म्हणजे जीवन जगताना नेहमी दुःखाला सामोरं जावं लागतं, वाईट प्रसंग येतात, परंतु देवावर विश्वास ठेवून आपण त्यांना तोंड द्यावं असं samarth Ramdas या श्लोकात सांगतात. या संदर्भातलीच एक छानशी गोष्ट आपण बघणार आहोत. देव तारी त्याला कोण मारी. सायंकाळची वेळ होती. कबुतराचं एक छानसं जोडपं झाडावर बसलेलं होतं. छान बसलेलं असताना नेमका तिकडून येताना एक शिकारी त्याला दिसला. त्याबरोबर कबुतरीण कबुतराला म्हणाली, शिकारी शिकारी दिसतोय, आता आपलं मरण जवळ आलेलं दिसतंय, आता आपलं काही खरं नाही. खाली शिकारी आणि वरती बहिरी ससाणा, या दोन्ही संकटातनं आपण कसं तरणार, तिला प्रश्न पडला. त्याबरोबर कबूतर म्हणालं, काळजी करू नकोस, तो परमेश्वर आहे, त्या परमेश्वराची प्रार्थना आपण मनापासून करू. खरोखर दोघेही परमेश्वराच्या प्रार्थनेमध्ये गढून गेले. जरा वेळाने झाली एक गोष्ट, अचानक तिकडनं एक विषारी साप आला आणि त्या विषारी सापाने शिकाराच्या पायाला चावा घेतला. त्याबरोबर शिकारी खाली कोसळून पडला, पण पडता पडता त्याच्या धनुष्याला लागलेला बाण मात्र सुटला आणि बाण सुटला तो लागला कबुतराच्या जोडप्याला नाही, तर वरती असलेल्या बहिरी ससाण्याला. म्हणजे एकाच वेळेला शिकारीही गेला आणि बहिरी ससाण्यालाही बाण लागला. जरा वेळाने एकदम कबूतर आणि कबुतरीण यांनी डोळे उघडले. पाहता तर त्यांच्या दोन्ही शत्रूंच्या संकटातनं मुक्तता झालेली होती. अशा पद्धतीने देव तारी त्याला कोण मारी हेच आपल्याला या गोष्टीतनं कळतं.
मनाचा श्लोक सत्तावीस. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, उपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. समर्थांनी या श्लोकातसुद्धा खूप सुंदर सांगितलेलं आहे की माणूस संकट येण्यापूर्वीच घाबरून जातो आणि हे चुकीचं आहे. लंडी म्हणजे भीती अशा अर्थाने लंडी शब्द वापरलेला आहे. आणि रघुनायकासारखा स्वामी असताना कोणीही दंडधारी म्हणजेच यमाची उपमा इथे दंडधारी म्हणून वापरलेली आहे, तोही काही करू शकणार नाही. फक्त धैर्य महत्त्वाचं आहे संकटामध्ये, हेच या श्लोकामध्ये समर्थ सांगतात. मानवी जीवनात सुखदुःख आहे, आपण मागच्या श्लोकात याबद्दल बघितलं आहे. पण यातनं जर यशस्वी व्हायचं असेल तर सुखाप्रमाणे दुःखालाही पार करण्याची क्षमता किंवा धैर्य आपल्यामध्ये असलं पाहिजे. म्हणूनच समर्थ या श्लोकात संकटाची भीती बाळगू नकोस, धैर्याने पुढे जा, तरच भगवंतही तुझी साथ देईल असंच सांगतात. आता धैर्याची उदाहरणं देताना अनेकांची उदाहरणं देता येतात. सावरकरांचं उदाहरण आहे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारकांची उदाहरणं देता येतील. तसंच छत्रपती शिवाजी महाराज तिन्ही बाजूनी शत्रू असताना, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही हे सगळे असताना या सगळ्या शत्रूंना झुंजवत ठेवण्याचं काम आणि गनिमी काव्याने लढण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं आणि स्वराज्याची स्थापना केली. तसंच नेपोलियन, जगज्जेता म्हणून म्हटलं जाणारा नेपोलियन यानेसुद्धा इम्पॉसिबल हा शब्द I make it possible असं म्हणूनच घेतला. म्हणजेच ही धैर्याची अनेक उदाहरणं दिली तर आपल्याला कळतं की संकटात धैर्याची जास्त गरज असते. या बाबतीतलीच एक गोष्ट आपण बघणार आहोत, संकटांना पळवून लावा. स्वामी विवेकानंदांची ही गोष्ट. स्वामी विवेकानंद बनारसच्या एका मंदिरातून बनारसच्या मंदिरातून बाहेर पडले असताना एका गल्लीतनं जात होते. जात असताना काही माकडं त्यांच्या मागे लागली. माकडं मागे मागे येतच होती. स्वामी पुढे पुढे पळत होते. माकडांचा कसा पिच्छा सोडवावा तेच त्यांना सुचत नव्हतं. त्या त्याच वेळेला एक सद्गृहस्थ त्यांना भेटला आणि तो म्हणाला, जोपर्यंत तुम्ही पळत राहाल तोपर्यंत ती तशीच तुमच्या मागे धावत राहतील. त्यापेक्षा थोडं मागे वळून ताट मानेनं त्यांच्या डोळ्यात डोळे घालून उभे राहा.
तसं केल्याबरोबर माकडं हळूहळू मागं सरकू लागली. आणि त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांना एक गोष्ट कळली, संकटांना घाबरून चालणार नाही, संकटांना धैर्याने तोंड दिलं पाहिजे. याच छोट्याशा गोष्टीतनं ते खूप काही शिकले. आणि जेव्हा भारतयात्रा पूर्ण करून ते कन्याकुमारीला आले, तर कन्याकुमारीला जेव्हा अनंत समुद्रामध्ये दोन शिलाखंड पाहिले, तिथे आपली भारतयात्रा समर्पित करावे असं त्यांना वाटू लागलं. आणि एका नावाड्याला त्यांनी सांगितलं की मला तिथपर्यंत सोड. नावाड्याने पैसे मागितले. त्यांनी सांगितलं, मी निष्कांचन संन्यासी आहे, माझ्याकडे पैसे नाही. नावाड्याने नकार दिला. त्याबरोबर स्वामी विवेकानंदांनी काहीही विचार न करता पटकन समुद्रात उडी घेतली. त्या समुद्रामध्ये मोठमोठे शार्क मासे होते, ज्यांचा जबडा अगदी हत्तीसारखा होता आणि ते काकडीसारखे माणसांना खात असत. परंतु कुठलीही भीती न बाळगता ते तिथपर्यंत पोहोचले आणि तीन दिवस भावसमाधीमध्ये लीन झाले. नावाडेसुद्धा घाबरले, परंतु त्यांनी मात्र इथेही धैर्याने तोंड दिलं. अशा पद्धतीने संकट कुठलंही असू दे, धैर्याने सामोरे जाणं सर्वात महत्त्वाची गरज आहे. तात्पर्य, या दोन्ही गोष्टींचं तात्पर्य खूप सुंदर आहे. माणसाने दुःखात संकटात एकतर परमेश्वराचा विश्वास, परमेश्वरावर विश्वास ठेवावा आणि धैर्य टिकून ठेवावे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. धैर्याने संकटाला सामोरे जावे. अशा पद्धतीने या दोन्ही गोष्टी आणि त्यांचं तात्पर्य आपण समजून घेतलं. आता पुढच्या गोष्टीपर्यंत धन्यवाद.